तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याला जायचे होते शिर्डी साईबाबा दर्शनासाठी, त्याच्यामुळे आपण गाडीची घेतली सर्व्हिसिंग करून. आणि तर मित्रांनो, शिर्डी साईबाबाला गेल्यानंतर आपण आपल्या पाहुण्यांच्या घरीसुद्धा जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता निघालो आहे शिर्डीच्या साईबाबाच्या दर्शनासाठी. हे आपले सुंदर असे गाव आणि तुम्ही बघू शकता आता सकाळी सकाळी आपण निघालो आहे साईबाबाच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, कृष्णा भाऊ शूटिंग काढत आहे. आपल्या संपूर्ण व्लॉगची शूटिंग आज कृष्णा भाऊ काढणार आहे. आता आपण पोहोचणार आहोत आश्वी येथे. मित्रांनो, आता आपण आश्वी येथे पोहोचलो आहे. गुंजाळ पाटील याची सुप्रसिद्ध भेळ आपण पाहुण्यांसाठी नेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर कधी आश्वी येथे आला तर गुंजाळ पाटील भेळ मिसळ सेंटर यांना नक्की भेट द्या. तुम्ही बघू शकता मित्रांनो, कृष्णा भाऊने आणले पाहुण्यांसाठी खूप अशी भेळ. आणि आम्ही आता जाणार आहोत शिर्डी येथे साईबाबाच्या दर्शनासाठी. मित्रांनो, हा आहे आश्वीचा सुंदर असा परिसर आणि तुम्ही बघू शकता निसर्गरम्य वातावरण आमच्या आश्वी येथे आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे आहे आश्वी येथील सुंदर असे शिवशंकर भोलेनाथ महादेवाचे मंदिर आणि आम्ही घेतले दर्शन आणि आता निघालो आहे शिर्डीकडे. तर आता आपण मित्रांनो लोणीमध्ये पोहोचलो आहे. लोणीमध्ये पोहोचल्यानंतर आता कृष्णा भाऊला थोडीशी भूक लागली, त्याच्यामुळे आपण नाश्त्याची सोय करणार आहोत. आता बघूया आपल्याला गरम गरम नाश्ता कुठे मिळतो ते. तर मित्रांनो, फायनली आपल्या कृष्णा भाऊला गरमागरम वड्याचे मस्तपैकी नाश्ता सेंटर मिळाले आणि तो उतरला आहे नाश्ता घेण्यासाठी. तो आता घेत आहे गरमागरम वडे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही पोहोचलो आता शिर्डीमध्ये. शिर्डीमध्ये कायमच भाविकांची खूप अशी गर्दी असते, त्यामुळे ट्रॅफिक खूप जाम होते. आणि आता तुम्ही बघू शकता आम्ही आता थोड्याच वेळात शिर्डी येथे पोहोचणार आहोत. मित्रांनो, शिर्डीमध्ये आपण पोहोचलो आहे, पण ट्रॅफिक येथे खूप जाम झाले आहे, कारण भाविकांची खूप अशी मोठी पालखी येथे आलेली होती आणि भाविक लोक रस्ता क्रॉस करत होते, त्यामुळे आम्हाला बराच वेळ तिथे थांबावे लागले. तर मित्रांनो, भारताच्या सर्व कानाकोपऱ्यातून लोक इथे दर्शनासाठी येत असतात, त्यामुळे प्रचंड अशी गर्दी येथे कायमच होत असते.
गाडी पार्किंगला पार्क करून आता आपण निघालो आहे दर्शनासाठी. तर आर्यन दादा माझ्यासोबत आहे, तुम्ही बघू शकता. रस्त्यातच आपल्याला एक खंडोबा मंदिर दिसते, तिथे आपण दर्शन करून आता जाणार आहोत शिर्डीच्या साईबाबाच्या दर्शनासाठी. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, सुंदर असा परिसर इथे आहे आणि दर्शनासाठी खूप अशी भाविकांची गर्दीसुद्धा इथे होत असते. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत साईबाबाच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे आता आपण मोबाईल हा जमा करणार आहोत लॉकर रूममध्ये. त्यामुळे आता आपण भेटूया डायरेक्ट दर्शन करून आल्यानंतर. तर मित्रांनो, सुंदर असे दर्शन करून आपण आता आलो आहे बाहेर. मित्रांनो, दर्शन करून आल्यानंतर आपण आता थांबलोय चहा घेण्यासाठी. तर येथे आहे येवले अमृततुल्य यांचा एक सुप्रसिद्ध असा सुंदर असा चहा आणि कृष्णादादा सुद्धा पितोय चहा, तुम्ही बघू शकता. सुंदर असे दर्शन घेऊन आता आपण निघणार आहोत घरी. तर मित्रांनो, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.